शत्रुपक्षाचा ध्वज मिळवणे म्हणजेच शत्रूवर विजय प्राप्त करणे हा युद्ध संकल्पनेचाच एक नियम मानला जातो. म्हणूनच सिल्वासामधून आंदोलकांनी मिळवलेला ध्वज पोर्तुगाल सरकारला परत मिळावा ही त्यांची मागणी आंदोलकांनी सपशेल फेटाळली. या घटनेमागे पार्श्वभूमी आहे ती दादरा-नगर हवेली मुक्ती संग्रामाची. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेजवळ 70 गावांचा हा भूप्रदेश पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. तो मुक्त करण्यासाठी काही स्वातंत्र्यप्रेमी नागरिकांच्या प्रयत्नातून मोहीम उभी राहिली. राजाभाऊ वाकणकर यांनी पुढाकार घेतला. त्यांच्यासह संगीतकार सुधीर फडके, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, बिंदुमाधव जोशी अग्रभागी होते. सिल्वासाचे मुख्यालय आंदोलकांनी २ ऑगस्ट 1954च्या पहाटे ताब्यात घेतले. भारत माता की जय या घोषणा करत चढाई झाली आणि मुख्यालयासमोर सुमारे 185 वर्ष फडकणारा ध्वज ओढून खाली काढला. हा ध्वज होता पोर्तुगीजांचा. हा ध्वज त्वेषाच्या भरात कदाचित फाडलाही गेला असता, पण पोर्तुगीजांवर मिळवलेल्या विजयाचे ते चिन्ह आहे याचे भान असलेले बिंदुमाधव जोशी यांनी तो खाली खेचल्यानंतर सुरक्षित जतन करून ठेवला. खरे तर या लढ्यातल्या तरुणांकडे फार मोठा शस्त्रसाठाही नव्हता, पण विलक्षण धैर्याच्या बळावर व देशप्रेमाने प्रेरित असलेल्या युवकांनी अतुलनीय असे साहस दाखवले. पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी सपशेल शरणागती पत्करली आणि 15 ऑगस्ट 1954ला पहिल्यांदाच सिल्वासा येथे तिरंगी ध्वज फडकला आणि स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या लढ्याच्या आर्थिक भार उचलण्यासाठी गानकोकिळा लता मंगेशकर यांनी गायनाचा कार्यक्रम केला होता. पोर्तुगीज अधिकाऱ्यांच्या खच्चीकरणास व समर्पणास मुख्यतः कारणीभूत ठरलेला आणि आजही सुरक्षित असलेला पोर्तुगीजांचा ध्वजस्तंभावरून उतरवलेला ध्वज राष्ट्रप्रेमाचे प्रतीक म्हणून स्फूर्ती देणारा आणि प्रेरित करणारा आहे. धन्यवाद.